नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हलक्या जमीनमध्ये तूर हे कशी येते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि मित्रांनो, हे जे तूर आहे हे हे तुरीचं आपण संपूर्ण नियोजन या ठिकाणी पाहणार आहोत. तुरीचा मारा किती आहे आणि तूर कोणत्या जातीची आहे आणि तुरीचं नियोजन कसं केलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तुरीचं जे नियोजन आहे ते कोणत्या तारखेला लावले होते आणि त्याला कोणकोणते खतं दिले आणि फवारा कोणता दिला आहे ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे जमीन जर पाहिली तर एकदम बरडी जमीन आहे, लाल जमीन आहे. पण या जमीनमध्ये या शेतकऱ्याने ती तुरीचं नियोजन कसं केलं आहे हे आपण आता सर्व जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, तूर आपल्या जवळपास डोक्याच्या वरती गेली आहे आणि याचबरोबर आपल्याला या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी आपल्याला माहिती देणार आहे की आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याने नेमकं कोणकोणतं बियाणं वापरलं होतं आणि कोणते खतं वापरले होते, फवारणी कोणती केली होती आणि किती फवाऱ्या केल्या होत्या आणि खतं किती वेळा टाकली होती हे सर्व आपल्याला या ठिकाणी माहिती भेटणार आहे. चला तर आपण आता त्या शेतकऱ्याकडे जाणार आहोत. आपण पहिले तूर पाहून घेऊ आणि त्याच्यानंतर या तुरीचं मी तुम्हाला सर्व नियोजन या ठिकाणी सांगणार आहे. आणि या शेतामध्ये आपल्याला एक शेतकरी दिसला आहे, आपण त्याला विचारू त्यांनी ह्या तुरीचं नियोजन नेमकं कसं केलं आहे. आपण आता पूर्ण माहिती त्यांना विचारणार आहोत. तर चला त्यांच्याकडे जाऊ. बघा तूर किती भयान तूर आहे. जवळपास या शेतामध्ये दहा ते बारा ओळ्या तुरीच्या आहे आणि आम्हाला गेल्या वर्षी खूप चांगली तूर या ठिकाणी झाली होती. तुरीचं जे उत्पन्न होतं ते बरंच या ठिकाणी निघालं होतं. तर या वर्षी पण आम्ही आम्ही मागच्या वर्षापेक्षा या वर्षी चांगलं नियोजन केलं आहे. तर या या ठिकाणी मागच्या वर्षापेक्षा बऱ्यापैकी तूर या ठिकाणी आम्हाला चांगली दिसते. हे बघा, तुरीच्या वया तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. संपूर्ण शेतामध्ये जवळपास या बारा ते तेरा वळ्या या ठिकाणी आहे. जवळपास एक फूटभर जरी आपण या या जमीनमध्ये खोदलं तर आपल्याला या ठिकाणी पूर्ण मुरुम दिसणार आहे. तर अशा जमीनमध्ये तुम्ही तुरीचं उत्पन्न हे कसं घेऊ शकता हे आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गेल्या वर्षी मित्रांनो तुरीला जवळपास दहा ते बारा हजार भाव होता आणि या वर्षी आपल्याला माझा एक असा अंदाज आहे की या वर्षी आपल्याला बारा ते चौदा हजार या ठिकाणी आपल्याला भाव बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला तुरीचं जे नियोजन असतं ते चांगल्या प्रकारे करायचं आहे, कारण तुरीचं जे उत्पन्न असतं ते आपल्याला खूप चांगल्या प्रकारे काढता येतं, पण त्याचं नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. तर चला मित्रांनो, आपण आता या तुरीविषयी या शेतकऱ्याला सर्व माहिती विचारणार आहोत. दिलीप भाऊ.
राम राम विनोद भाऊ.
अ, दिलीप भाऊ, अ, तुम्ही हे तुरीचं जे नियोजन केलं आहे ते कशा प्रकारे केलं आहे? म्हणजे तुम्ही तुरीचे लावण कोणत्या तारखेला केले होते?
कपाशीची लागवण आपण दहा जूनला केलेली आहे. त्याच वेळेस तुरीची लागवण केलेली आहे.
आणि आपला तुरीचा जो अंतर आहे तो अंतर किती बाय कितीचा आहे?
तर तीन बाय तीनवर लावलेलं आहे तूर.
अच्छा. आणि तुरीला आपण अ, पहिली फवारणी कोणती केली होती?
तुरीला पहिली फवारणी आपण कॉम्प्युटर आणि टॉनिक मारलेलं होतं.
अच्छा.
हं.
आणि टोटल फवारे किती केले आपण तुरीसाठी?
तुरीसाठी आता आपले अ, तीन तीस तीन फवारे झाले आहेत.
तीन फवारे.
हां.
आणि त्याच्यामध्ये आपण तुरीला जे खतं दिले ते किती डोस दिले?
तुरीला तीन डोस झाले. पहिल्यांदा र- युरिया आणि सुपर पावडर दिलेली होती.
बरं.
नंतर दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया काही मिश्र टाकलेलं होतं त्याच्यात.
अ, दादा, तुम्हाला गेल्या वर्षी जे तुम्ही तूर पेरली होती त्याला तुम्हाला टोटल किती तूर झाले होते?
मी पाच तास लावले होते, तर पाच तासाला मला पाच क्विंटल तूर झाली होती.
अच्छा. आणि या या वर्षी तुम्ही टोटल जवळपास बारा तास लावले, तर मग तुम्हाला बारा तासाला किती तूर होईल यावर्षी?
हो. बारा तासाला यावर्षी पाणी बहुत चांगला आहे, तर मला कमीत कमी पंचवीस ते तीस क्विंटल तूर व्हायला पाहिजे.
बापा, मग तर एकदम आनंदाची गोष्ट आहे.
हा, यावर्षी वातावरण पाणी पण चांगलं आहे त्याला एक.
हां. आणि तुम्ही जे तुरीची जे फवारणी केली होती ती तुम्ही कोणत्या पंपाने केली होती?
ते आपल्या चार्जिंगच्या पंपाने केली होती.
चायनाचा पंप.
हां, चार्जिंग.
आणि ते तिच्यामध्ये तुम्ही शेवटचा जो फवारा केला होता तो तो कोणता केला होता?
तो आता सुपर प्रोपेक्स आणि कपाशीला समग घेतलं होतं त्या फवारा.
तर दिलीप भाऊ, तुम्ही तुरीला आता याच्या पुढे जे फवारे तुम्ही करणार आहेत ते कोणकोणते करणार आहेत?
आता या यासाठी बी पुढील फवाऱ्यासाठी सुपर प्रोपेक्स आणि एखादी त्यावर टॉनिक वगैरे घेणार आहे.
हे सुपर प्रोसेस जे असतं ते ग- क- कीटकनाशकावर काम करतं का?
हो, आळीला खतम करण्याचं काम करतो ते.
अच्छा. आणि तुम्ही आता टोटल किती फवारे करणार आहे तुरीचे?
तुरीचा आता एक आणि नंतर अजून एखादी फवारा होईल.
म्हणजे टोटल किती फवारे होतील तुरीचे?
टोटल दोन फवारे होतील.
बरं. आणि तुम्हाला या तुरीचा जो खर्च आहे तो नेमका आतापर्यंत किती आला आहे?
तुरीचा खर्च आतापर्यंत कमीत कमी आठ ते दहा हजार रुपयापर्यंत आलेला असेल.
असं म्हणजे कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त.
हां, जास्त आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न येतं.
आता तुम्ही मागच्या वर्षी जे तूर लावली होती त्याला तुम्हाला किती खर्च आला होता?
मागच्या वर्षी काय आपल्याला सात आठ हजार रुपये आला होता.
आणि एक तूर किती किती चालते?
मागच्या वर्षी तूर पाच क्विंटल झाली होती, पाचच तास होते आपले.
अच्छा, म्हणजे आणि तुरीचा भाव काय विकला होता?
दहा हजार रुपये विकला होता मागच्या वर्षी.
दहा, म्हणजे टोटल तुम्हाला पन्नास हजाराची तूर झाली होती आणि साठ आठ हजार रुपये खर्च.
हां, खर्च आला होता.
म्हणजे आणि मग या यावर्षी तुम्ही बारा तास लावले तर तुम्हाला यावर्षी चांगला इन्कम बघायला मिळणार आहे.
हो हो.
दिलीप भाऊ, तुमच्या जे जमीन आहे ते जमीन म्हणजे लाल जमीन आहे, तर तुम्ही या तुरीला जे पाणी जे पाणी जे आहे ते पाणी तुम्ही कुठून देता?
आपली विहीर आहे, विहिरीहून पाणी द्यावं लागतं.
हां, तुम्ही विहीर म्हणजे विहीर खोदून किती वर्ष झाले?
विहीर खोदून तरी बी दहा एक वर्ष झाले.
अच्छा, तुमच्या विहिरीला चांगलं पाणी आहे का?
हो, पाणी चांगलं
आणि बोरगिर आहे का शेतामध्ये?
आहे. बोर नाही आहे, विहिरीलाच पाणी चांगलं आहे.
अच्छा,
चाळीस ते पन्नास फूट विहीर आपली खोल आहे.
हां
पाझर पण चांगले आपल्या विहिरीला.
बरं, तुम्ही जे विहिरीचं विहीर आपली खाली पडली आहे का, म्हणजे विहिरीचं तुम्ही बांधकाम केलं आहे का काही?
हो, बांधकाम झालेलं आहे ना.
चला बरं, आम्हाला तुमची विहीर दाखवा बरं.
चला,
मित्रांनो, आपण आता या दादांची विहीर बघायला जाणार आहोत. ही म्हणजे एक आश्चर्यजनक गोष्ट आहे की आपल्याला एवढ्या लाल बलडामध्ये यांच्या विहिरीला चाळीस ते पन्नास फूट पाणी आहे. तर आपण यांची विहीर पाहून घेऊ, म्हणजे आपल्या पण लक्षात येऊन जाईल मित्रांनो की या अशा लाल जमीनमध्ये आपण त्यांची जे विहीर बघणार आहोत त्या विहीरचं पण त्यांनी नियोजन कसं केलं आहे आणि त्या विहिरीला पाणी किती आहे आणि त्या पाण्याच्या भरोशावरती ते या ठिकाणी तुरीचं उत्पन्न चांगल्या प्रमाणात काढताय. तर चला आता त्यांची विहीर पाहून घेऊ आपण एकदा. तर आपण आता दिलीप भाऊच्या विहिरीजवळ आलो आहे आणि त्यांची विहीर जे आहे ते आपण या ठिकाणी संपूर्ण विहीर बघणार आहोत. बघा मित्रांनो, दिलीप भाऊची जे विहीर आहे ते विहीर तुम्ही आता संपूर्ण पाहून घ्या किती भरेल आहे ते. जी विहीर दिसते मित्रांनो, ही विहीर जवळपास पन्नास फूट या ठिकाणी आपल्याला पाणी दिसते, हे बघा. आणि विहिरीचा जो भाग आहे, जो बाजूचा जो भाग भाग आहे तो पूर्ण आपल्याला या ठिकाणी दगडासारखा दिसतोय, पूर्ण लाल माती आहे बघा. तर दिलीप भाऊ, तुमची जे विहीर आहे ते तुमच्या शेताच्या एका कोपऱ्याला आहे आणि आपण जे तूर बघितली ती तूर इथून जवळपास तीनशे ते चारशे मीटर लांब आहे. तर तुम्ही त्यांना त्या तुरीला पाणी कोणत्या प्रकारे देता?
आपण पाईपलाईन केलेली आहे.
बरं, तर मग तुम्ही तुरीला ठिबक टाकली आहे का काय टाकलं आहे?
नाही नाही, पट पाणी अशा पट्टी पट्ट्या ओढून पाणी दिलं जातं तिला.
बरं, तर ते पट पाणी देणं चांगलं आहे का ठिबकनं पाणी देणं चांगलं आहे?
पट पाणी चांगलं आहे, मोकळं पाणी वसतं.
अच्छा, म्हणजे प पट पाणी एकदा दिलं म्हणजे आपल्याला जवळपास सात आठ दिवस द्यायचं.
हां, आठ ते दहा दिवस पाणी द्यायचं काम पडत नाही.
हां.
पाणी भरपूर मिळतं.
आणि प पट पाणी द्यायच्या वेळेस आपल्याला तुरीची मेहनत कशी करावी लागते, म्हणजे ते पट्टी वळणं पडते का कसं?
हां, फ- फट्ट्या ओढून घ्यावा लागतात तुरीला आणि मग मग प फट्टीनं पाणी द्या दे देणं पडतं.
बरं आणि बरं, मग पट्ट्या वळायच्या टायमाला आपल्याला त्या पट्टीमध्ये जे माती असते ते पूर्ण वळावं लागते का थोडी माती ठेवणं पडते?
नाही, तो थोडीफार ठेवावी लागते. पाणी जाईल अशा हिशोबाने ती फट्टी ओढावी लाग ओढणं पडते.
बरं, म्हणजे ते माती ठेवल्यानंतर थोडं पाणी चांगल्या प्रकारे जिरण.
हां, चांगल्या प्रकारे दिलं जातं पाणी.
अच्छा, ठीक ठीक आहे, धन्यवाद तुमचं. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी दिलीप भाऊकडून जे तुरीचं जे नियोजन होतं त्यांनी कोणत्या प्रकारे केलं होतं त्याची आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो, हे जी तूर आहे हे हे तूर तुम्ही दिलीप भाऊने जर सांगितलं त्याचा जर प्रयोग तुम्ही करून बघितला तर तुम्हाला चांगल्या प्रमाणे उत्पन्न या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जमीन त्यांची खूप हलकी आहे, पण त्या हलक्या जमीनमध्ये ते कमी खर्च करून आपल्याला या ठिकाणी जास्त उत्पन्न काढून देतात. आता तुम्ही सर्व माहिती त्यांच्याकडून ऐकली आहे, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. राम राम.